नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी Appa Hatnure. आज आपण महाराष्ट्राचा जो भूगोल आहे, तर महाराष्ट्राचा भूगोल हे काही जास्त पेजेसचं नाही, अगदी छोटं पुस्तक आहे, तुम्हाला लक्षात येत असेल. तर या महाराष्ट्राच्या भूगोलासाठी एवढं जरी यूज केलात तर पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला येतील आणि आत्ता विद्यार्थ्यांना आलेले पण आहेत. बघा, बऱ्याच विद्यार्थी मला म्हणतात की हे क्लास नोट्स महाराष्ट्राचे भूगोल खरंच कोणत्या विद्यार्थ्यांनी वापरलं पाहिजे, की किती त्याचा फायदा होतो, त्याची बुक रिव्ह्यू बनवा सर. तर महाराष्ट्र भूगोल या याच्यामध्ये नोट्समध्ये आपण महारा राजपत्रित पूर्वपरीक्षा असेल किंवा अराजपत्रित गट ब गट ब पूर्व आणि मुख्य परीक्षा असेल किंवा डिपार्टमेंटल पी एस आयची पूर्व पूर्वपरीक्षा सॉरी पूर्वपरीक्षा असेल किंवा मुख्य परीक्षा असेल, आणि काय <clears throat> मुख्य परीक्षेला नाही डिपार्टमेंटच्या पण पूर्वपरीक्षेला आहे, इतर सर्व स्पर्धा परीक्षाचे जे काय वेगवेगळ्या सरळ सेवा आहेत इतर त्या सगळ्या परीक्षेसाठी ह्या नोट्स उपयुक्त आहेत. आणि या महाराष्ट्राच्या भूगोलासाठी बघा एवढं केलात, याच्या बाहेर काही करायची गरज नाही. यामध्ये तुम्हाला महाराष्ट्राच्या स्थापनेपासून ते महाराष्ट्राचं पर्यटन म्हणजे त्यामध्ये राजकीय भूगोल असेल, प्राकृतिक भूगोल असेल, भूगर्भशास्त्र असेल, मृदा असेल, नदी प्रणाली असेल, हवामान असेल, सगळी वनसंपत्ती, खनिज संपत्ती, ऊर्जा साधन संपत्ती असेल, लोकसंख्या असेल, ग्रामीण वस्ती तांडे असतील, स्थलांतर असेल, आदिवासी जमाती असतील, कृषी असेल, पशुधन मासेमारी असेल, जलसिंचन असेल, उद्योग असेल, वाहतूक दळणवळण असेल, पर्यटन असेल, अशी सगळी टॉपिक जवळपास सगळी किती आहेत हे टॉपिक, जवळजवळ तेवीस टॉपिक मध्ये ह्या काय महाराष्ट्राच्या नोट्स दिलेल्या आहेत. याच्यामध्ये इकॉनॉमिक सर्वे, महाराष्ट्राचा इकॉनॉमिक सर्वेचा यूज केलेला आहे आणि सध्याची जी काय काही इकॉनॉमिक सॉरी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जे काय घडामोडी घडलेल्या आहेत, लेटेस्ट घडामोडी ज्या आहेत, जसं की उदाहरणार्थ महाराष्ट्राचा म्हणा किंवा भारताचा वनाचा रिपोर्ट काय वनाचा रिपोर्ट आला असेल तर त्या वन अहवाल दिलेला आहे, म्हणजे त्या त्या रिलेटेड करंट असेल तरीही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि या महाराष्ट्राच्या भूगोलाच्या नोट्स उदाहरणार्थ नदी प्रणाली असेल किंवा कुठलाही टॉपिक असेल तर कोणत्याही टॉपिकमध्ये दोन हजार अकरा पासून दोन हजार चोवीस पर्यंतचे जे एकवीस हजार प्रश्नसंचामध्ये जॉग्रफीच्या रिलेटेड जे काय प्रश्न आलेले आहेत ती सगळी प्रश्न अभ्यासून ते प्रॉपर तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला काय ते अभ्यास करताना सोपं जावं म्हणून बोल्ड पण केले आहेत. बघा आता इथं काय उगम सातपुडा मुलताई, आता अनेक वेळेस प्रश्न विचारले आहे त्या ठिकाणी ते बोल्ड केलेलं आहे, म्हणजे ते कंटेंट जे आहे ज्याच्यावर प्रश्न येतात असे कंटेंट त्या ठिकाणी बोल्ड पण केले आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट असतील किंवा फॅक्ट असतील सगळ्या कव्हर केल्या आहेत. इव्हन मॅप पण दिलेले आहेत, तुम्हाला लक्षात येईल की त्या कुठल्या ठिकाणी आहेत, या अभ्यासनासाठी तुम्हाला मॅप पण या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणजे वेगळं तुम्हाला मॅपसाठी कर करायची गरज पडणार नाही. या ठिकाणी गरजेचे तेवढे मॅप पण या ठिकाणी दिलेले आहेत. हे जर व्यवस्थित केलात मला वाटत नाही की महाराष्ट्र जॉग्रफीसाठी वेगळं काही करायची गरज आहे. आणि इतकी सुंदर माहिती दिलेली आहे की एक्स्ट्रा अनवॉन्टेड इन काही इन्फॉर्मेशन यामध्ये टाळण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही आता इथे या ठिकाणी बघू शकता की महाराष्ट्र पठार, त्यामध्ये महाराष्ट्राच्या पठाराची निर्मिती, रचना कशा स्वरूपाची आहे हे सगळं या ठिकाणी कंटेंट दिलेलं आहे.
इव्हन तुम्ही आता नदी प्रणालीमध्ये गेलात तर नदी प्रणालीमध्ये ते प्रश्न कसे येतात त्या टॉपिकमध्ये हे पण दिलेलं आहे बघा. क्रम लावावर येऊ शकतात, खोरी वेगळी कोणती करावी, उपनदी, संगम, उगमस्थान, नदी धरणे, काठावरील शहर, जलाशयाचे नाव, खोरे आकार, एवढ्याच याच्यावर प्रश्न येऊ शकतात. म्हणजे आजपर्यंतचे प्रश्न बघून ते प्रश्न कसे येतात त्या टॉपिकच्या सुरुवातीला दिले आहे. आणि त्यानंतर ही गोदावरी नदी या स्वरूपामध्ये तुम्हाला कव्हर केलेली आहे. ते दिसत असेल तुम्हाला की गोदावरी उगम, त्यानंतर काय किती लांबी आहे, आणि अगदी कारण सगळ्यात महत्वाचं वर्क यामध्ये काय केलंय की चुकांना जागा ठेवलं नाही. म्हणजे चुकाच तुम्हाला generally ninety nine point ninety nine percent तुम्हाला चुका सापडणार नाहीत, असं हे एररलेस बनवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे महाराष्ट्र जॉग्राफीसाठी एवढ्याच नोट्सवर अनेक वेळेस जर रिव्हिजन प्रॉपरली केलात तर याच्या बाहेर तुम्हाला वेगळा अभ्यास करण्याची गरज पडणार नाही, याची शाश्वती मी देतो. ती कुठलीही परीक्षा असो, combineची असो, म्हणजे mpsc घेणारी परीक्षा असो, सरळ सेवा घेणारे असो, कुणीही घेणार असो, जर एकदा हे व्यवस्थित केलात, कुठलीही महाराष्ट्राच्या जॉग्राफी रिलेटेड तुम्ही काय जॉग्राफीचा कुठलाही सिलेबस असो तो अभ्यास करत असाल तर यातून तुम्हाला प्रश्न सुटतील याची शाश्वत देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद मित्रांनो.